नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम पांडे, ग्रीन गोल्ड seeds private limited. आज आपण तुरीच्या शेतामध्ये आहोत. गाव आहे चिखली, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील हे शेत आहे. सदर शेतकरी मेहकर तालुक्यातले असून त्यांनी भाडे तत्वावर ही शेती केलेली आहे. त्यांच्या शेतामध्ये गोल्ड 100 ह्या तुरीचं वाण लागलेलं आहे. तर गोल्ड 100 तुरीचं वाण त्यांच्या शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारे आलं आहे. एवढ्या चांगल्या प्रकारे आला आहे का त्यांना आजूबाजूच्या गावातले लोक तूर कोणते हे पण विचारू लागले. तर दादाचं काय ओपिनियन आहे आणि दादाचं काय मत आहे ह्या तुरीबद्दल, आपण ते थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगसा.
नितीन रघुनाथ लखाडे.
राहणार?
राहणार खुदनापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
आपलं शेत कुठं आहे?
आपलं हे शेत आहे नांदुरा, तालुका चिखली.
चिखली.
हां.
नांदुरा तालुका आहे तो, है ना?
हां.
भाडे तत्वावर केलेला आहे. दादा, हे तूर कशी वाटली बरं तुम्हाला?
आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटलं म्हणजे एकच नंबर.
गोल्ड.
गोल्ड 100.
म्हणजे
तशी ही जात आहे, याबद्दल कोणी काही बी कधीही बी तुम्ही घेऊ शकता. हे एक नंबर बी आहे.
बरोबर.
आणि याची खासियत अशी आहे की याचा तोरा जो आहे तो चांगला 2 फूट ते 2.5 फुटापर्यंत तोरा आहे याचा. म्हणजे हां.
असा तोरा आहे. बरोबर.
याचे जे चांगली शेंग आहे हे घोसच्या घोसमध्ये लागलेले आहे.
घोसच्या घोस लागलेला आहे.
याची एक विशेषता अशी आहे की अर्ली व्हेरायटी आहे, लवकर येणारी जात आहे.
लवकर येणारी.
हां. यामध्ये तुमचं फवारणीमध्ये जे आपल्याला 3-4 फवारण्या लागतात, हे फक्त 2 फवारणीमध्ये हे तूर आलेली आहे सध्या.
हे वाण 2 फवारण्यामध्ये आलेलं आहे तुमच्या शेतामध्ये. बरोबर. त्यानंतर दादा, बंचच्या बंच लागतात. मर वगैरे कसं काय हो?
मरचा तर काही विषय नाही आहे सध्या तरी.
तुमच्या शेतामध्ये मर इतर आजूबाजूनं?
नाही आला. आजूबाजूनं बाकी बियामध्ये आलाही आहे.
आलाय.
हो.
म्हणजे मर रोग ह्या वाणाला लागत नाही.
आलेला आहे बाकी ठिकाणी, पण आपल्या या वाणामध्ये तसं काही आढळून आलेलं नाही.
आलेलं नाही. काय सांगसाल बरं शेतकऱ्यांना?
कधी आपल्याला हे बीजवाई कधी घ्यायला परवडते?
बरं, तुम्हाला आजूबाजू कास्तकार विचारू लागले का?
आमच्या माघारी आपल्या शेतात येऊन ते बीजवाई आपलं पाहून राहिले.
पाहू राहिले.
हां, की हे कोणतं बी आहे, काय आहे असं वगैरे आमच्या माघारीच चर्चा चालू आहे त्यांची.
अच्छा.
फक्त आता आपण ज्या वेळेस हे तूर सोंगणीला काढू त्यावेळेस आपल्याजवळून हे बी वगैरे चर्चा होईल आणखी त्यांच्यासोबत.
हो. अच्छा, चालेल. एकंदरीत दादांची खूप तूर चांगलेली आहे. आजूबाजूचे कास्तकार पण येऊन पाहू लागले. काही कास्तकारांनी दादाच्या शेतातले झाडं पण येऊन घरी दाखवले, गावात दाखवले त्यांच्याच माघारी. तर धन्यवाद मित्रांनो. हे गोल्ड 100चा वाहन होतं.